बेळंकीत स्मार्ट मीटर बसवताना महावितरणच्या कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी रोखले. आमचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिलेले विशेष वृत्तांत. सध्या महाराष्ट्र शासनाने ग्रामीण तसेच शहरी भागातील वीज बिलाचे घरगुती मीटर स्मार्ट मीटर बसवण्याचे धोरण अवलंबले आहे. त्या अनुषंगाने आज बेळंकी येथे महावितरण विभागाच्या वतीने घरगुती स्मार्ट मीटर बसवण्यात येत होते. त्याबाबत गावातील प्रतिष्ठित नागरिकांना ही गोष्ट समजताच तात्काळ येऊन महावितरणच्या कर्मचाऱ्यांना रोखले व मीटर बसवण्याचे काम बंद पाडले. ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की महावितरणच्या विभागाने स्मार्ट मीटर बसवण्याच्या संदर्भात कोणतीही पूर्वसूचना न देता, वीज ग्राहकांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करून मीटर बसवण्यात येत आहे. या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करून ग्रामस्थांनी काम रोखले आहे. पाहूया यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना उपस्थित असलेले काही ग्रामस्थ.
अदानी ग्रुपकडून महा ग्रुपकडून आपल्या बेळंकीमध्ये महावितरणाकडे स्मार्ट मीटर बसवण्यात बसवण्याचे आदेश दिलेले आहेत. पण महावितरणानं की वीज ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही, तसंच ग्रामपंचायतीला देखील कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाहीत. पण एक गावकऱ्याकडून एक तीव्र संताप होत आहे की ह्या मीटरचा काय फायदा आहे किंवा काय तोटा आहे हे कोणत्याही प्रकारचं माहीत नाही. आणि ही जी लोक आहेत बसवणारे, मीटर बसवणारे, ही घरोघरी ग्राहकांना न विचारता हे मीटर बसवत डायरेक्ट बसवत आहेत आणि कुणाला पूर्वसूचना देखील देत नाहीत. त्यामुळं आमच्या वीज ग्राहक ग्राहकांकडून तीव्र तीव्र ह्या मीटरचा निषेध आहे आणि हे पूर्णपणे गावामध्ये बसवू नयेत असं आमचा मागणी आहे.
आज अदानी ग्रुपच्या वतीने महावितरण विभागाकडून बेळंकी गावामध्ये वीज ग्राहकांना सूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचं जे काम चालू होतं त्याला पूर्ण बेळंकी गावातील आम्ही वीज ग्राहकांनी व नागरिकांनी विरोध केला आहे. आणि जे काही त्यांनी दहा पंधरा स्मार्ट मीटर बसवलं होतं ते त्यांना आम्ही आत्ताच्या आत्ता काढण्यास सांगितलं आहे. आणि यापुढे या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवायचं नाही असं पूर्ण बेळंकी गावातील नागरिकांना आम्ही सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर
कुठल्या ग्राहकांना बसवत असेल तर त्यांनी सूचना करावी ग्रामपंचायत.
कुठल्या ग्राहकांना विना विचारता जर बसवत असतील तर त्यांनी ग्रामपंचायत येऊन तक्रार करावी त्यांची आणि तेच मीटर काढायला लाव लावावे एवढीच मनापासून विनंती करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.